मी ऐकलंय की सतेज पाटील आता यांची पळताभुई थोडी थोडी झालेली आहे, कारण यांचे व्यवसाय दोन नंबर, सगळे दोन नंबर.
नाही नाही काही नाही त्याचा अजिबात. मी त्याला उत्तर देणं म्हणजे त्यांना मोठं केल्यासारखं आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय समजले जाणारे दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा सलग दोन वेळा शिवसेनेकडून आमदार म्हणून निवडून आलेले, वारंवार महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांवर टीका करणारे माजी आमदार सध्या चर्चेत आहे. ते नेते कोण तुम्हाला समजलंच असेल. राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर. क्षीरसागर शिवसेना शिंदे गटासोबत गेल्यापासून महाविकास आघाडीच्या नेत्यांबरोबरच आमदार सतेज पाटील यांच्यावर वारंवार टीका करतायत. कधी कोल्हापूरच्या विकासावरून तर कधी थेट पाईपलाईनवरून क्षीरसागर सतेज पाटलांवर टीकास्त्र सोडतायत. मात्र काँग्रेसचे आमदार सतेज पाटील क्षीरसागरांना बेदखल करतायत. याचा अर्थ स्पष्ट आहे, सतेज पाटील क्षीरसागरांना महत्वच देत नाहीत. आता थोडा क्षीरसागर यांचा इतिहास पाहूयात. राजेश क्षीरसागर यांनी पहिल्यांदा शिवसेनेतून दोन हजार नऊची विधानसभा निवडणूक लढवली. कोल्हापूर उत्तर मतदारसंघात चांगल्या मताधिक्यानं ते विजयी झाले. दोन हजार चौदालाही त्यांचाच विजय झाला. मात्र दोन हजार एकोणीसला मोठ्या मताधिक्यानं त्यांचा पराभव झाला. यानंतर उद्धव ठाकरे यांनी राजेश क्षीरसागर यांना राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष केलं, जे ते आजही आहेत. तर राजेश क्षीरसागर यांच्याकडे सातारा आणि सांगली जिल्ह्याच्या संपर्क प्रमुख पदाची सुद्धा जबाबदारी एकनाथ शिंदे यांनी दिली. शिवसेना शिंदे गटासोबत शिवसेना शिंदे गटासोबत गेल्यापासून क्षीरसागर काँग्रेसचे नेते सतेज पाटलांवर हल्लाबोल करतायत.
की सतेज पाटील आता यांची पळताभुई थोडी थोडी झालेली आहे, कारण यांचे व्यवसाय दोन नंबर, सगळे दोन नंबर. त्यामुळं आता दोन नंबरचं काय करता येणार नाही. आणि देशात आता मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली एकदा जी सत्ता आलेली आहे ती काय परत जाईल असं काही चिन्ह नाही आहे. आणि त्यामुळं आपल्याला देखील आता इकडून काँग्रेस म्हणून कड काढावी लागेल, या भूमिकेतून आपल्यालाच भाजपमध्ये जायचं आहे, या हेतून त्यांनी अशी काही वक्तव्य केले ते तपासून घेतलं पाहिजे. कदाचित मला असं वाटतंय पुढच्या काही दिवसामध्ये सतेज पाटील भाजपमध्ये दाखल झालेले आपल्याला दिसतील.
दरम्यान राजेश क्षीरसागर यांच्या एकाही टीकेला काँग्रेस नेते आमदार सतेज पाटील यांनी प्रत्युत्तर दिलेलं नाही. त्यांच्यावर बोलून त्याचं महत्त्व का वाढवू असं सतेज पाटील यांनी क्षीरसागरांना टोला लगावलाय.
नाही नाही काही नाही त्याचा अजिबात. मी त्याला उत्तर देणं म्हणजे त्यांना मोठं केल्यासारखं आहे.
कोल्हापुरात सर्वप्रथम महाविकास आघाडीचा पॅटर्न राबवणारे काँग्रेस आमदार सतेज पाटील हे राज्याचं नेतृत्व करणारे नेते समजले जात आहेत. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पदाच्या रेसमध्येही त्यांचं नाव अग्रस्थानी आहे. सतेज पाटील क्षीरसागरांच्या आरोपाकडे दुर्लक्ष करतायत, मात्र राजेश क्षीरसागर स्वतःला राज्य लेवलचा नेता समजतायत. ते स्वतः तसं बोललेत हे.
कुठून इच्छा निवडणूक लढवायची इच्छा त्यापेक्षा आता मी स्टेट लेवलचा नेता झालेला आहे. राज्य पातळीवर मी आज मित्राचा उपाध्यक्ष आहे. महाराष्ट्र कर्नाटक उच्चाधिकार सीमा प्रश्न उच्चाधिकार समितीवर मी सदस्य आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा, सांगली साताऱ्याचा मी शिवसेनेचा जिल्हा संपर्क प्रमुख आहे. त्याचबरोबर मी आज कोल्हापुरात माझं कोल्हापूर जिल्ह्यातलं वन आहे. या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर मी कुठून निवडणूक लढवावी किंवा माझी इच्छा असण्यापेक्षा मी कुठूनही निवडणूक लढून निवडून येणार आहे याची मला खात्री आहे. आणि त्यामुळे मला त्या गोष्टीची काही भीती नाही आहे. मला कुठून जरी जबाबदारी दिली तरी मी निश्चितपणे निवडून येईन याची मला खात्री आहे.
त्यामुळेच कदाचित क्षीरसागर यांनाही सतेज पाटील यांची बरोबरी करायची आहे का, अशी चर्चा सध्या सुरू आहे.
ज्याप्रमाणे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या टीकेला राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार बेदखल करतात, तोच प्रकार कोल्हापूरमध्ये पाहायला मिळतोय. राजेश क्षीरसागर यांच्या टीकेला आमदार सतेज पाटील बेदखल करतानाच पाहायला मिळतंय. या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. याबरोबरच इथंच थांबूयात. जावेद तांबोळी, Mahasatta kolhapur.